सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. 4 महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच 2 महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि CCTV installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
मतदारसंघ फेररचना झाल्यास भविष्यात या व्यासपीठावर 2 महिला आणि 2 पुरुष आमदार असतील अशी मिश्किल टिप्पणी पालकमंत्री नितेश राणे यांनी केली आहे. पाहूयात.
आयोजित केलेला आहे. महिला मेळावा का याच्याकडे तरी तुम्ही विचार करा. आज आपण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आणि महिला आरक्षण घेऊन आपण सगळ्यांना निवडून येतात, असंख्य पदांवर आपण काम करत आहात. हेच तर काय, आदरणीय मोदी साहेबांच्यामुळे येणाऱ्या काही वर्षामध्ये कदाचित 2029ला या व्यासपीठावर, या जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये किंवा महाराष्ट्राच्या सर्वोच्च संसदेमध्ये असंख्य आमच्या माता भगिनी आमदार आणि खासदार म्हणून पण निवडून जातील अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होणार आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये आज 3 आमदार आहेत. मतदार पुनर्रचनेनंतर 4 मतदारसंघ होतील असं ऐकतोय. आणि आपल्या ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये 62% महिलांची लोकसंख्या आहे, 62%, 62%. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये उद्या अगर 4 आमदार मतदारसंघ निर्माण झाले तर त्या वर्षाच्या नंतरच्या निवडणुकीमध्ये सावंत साहेब ह्या व्यासपीठावर 2 महिला आमदार आणि 2 पुरुष आमदार असतील. लगेच बघा सगळं हसायला कसं लागलं. माझ्याकरता ह्या माहितीनंतर अगर ज्योतिताईचा अगर व्याख्यान ठेवलं असतं ना, कोण नाही उठून गेलं. खासदारकीमध्ये जसं आता रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ आहे तसाच सिंधुदुर्ग हा वेगळा मतदारसंघ होऊ शकतो खासदारकीचा, आणि रत्नागिरीचा एक वेगळा मतदारसंघ होऊ शकतो. आणि त्याच्यामध्ये लोकसंख्या अनुसार अगर ठरवायचं झालं तर 2 मधला एक मतदारसंघ किंवा 2 मधला एक खासदार हा तुमच्या सगळ्यांमधून निवडून जाईल अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होणार आहे.
म्हणजे जसं आता जिल्हा परिषदेमध्ये माता भगिनी दिसतात, सरपंच म्हणून माता भगिनी दिसतात, पंचायत समितीमध्ये दिसतात, नगरपंचायतमध्ये दिसतात, तसे उद्या विधानसभा आणि लोकसभेमध्ये पण आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये स्त्री शक्ती दिसणार आहे, माता भगिनी दिसणार आहे. अशा पद्धतीची परिस्थिती आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये तयार होणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.